बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेची गुजरात पोलिसांनी धिंड काढली आहे. कासलेनं गुजरात पोलिसांशी हात जोडून माफी सुद्धा मागितली आहे. कासलेचा एका महिलेला लुटतानाचा व्हिडिओ सुरत पोलिसांनी प्रसिद्ध केलाय. सुरतमध्ये कासलेनं गुन्हे शाखेचा अधिकारी असल्याचं भासवून एक महिला आणि एका इसमाकडून पैसे आणि मोबाईल उकळले. त्यानंतर त्याला लातूरमधून अटक करण्यात आली आहे. यावेळी कासलेची पोलिसांनी धिंड काढली आहे. कासलेचा माफी मागतानाचा आणि गुन्हा कबूल करतानाचा व्हिडिओ गुजरात पोलिसांनी प्रसिद्ध केला आहे. तर रणजित कासलेचा हा व्हिडिओ आहे. गुजरात पोलिसांनी त्याची धिंड काढलेली आहे आणि त्याचबरोबर त्याचा व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध केला आहे.
Zee 24 Taas.